नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी महादेव पाटील, युनिव्हर्सल ॲग्रो मीडिया आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आपल्या चॅनलला जवळजवळ 3 लाख लोक जोडले गेलेले आहेत. 3 लाख लोकांनी सदस्यता घेतलेली आहे, सबस्क्राईब केलेलं आहे आणि त्याच्यामुळे संपूर्ण लोकांचा विश्वास संपादन झालेला आहे. लाखोच्या वर लोकांनी हे विश्व आयुर्वेदिक तेल वापरलेलं आहे आणि जवळजवळ आपल्या चॅनलवर जो विश्व आयुर्वेदिक तेलाचा व्हिडिओ आहे ते 20 लाखाच्या वर लोकांनी बघितलेला आहे. हे जे आयुर्वेदिक तेल आहे ते सांधे गुडघे मणक्यासाठी आहे. तर ह्या आयुर्वेदिक तेलामुळे लोकांना चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. एका एका गावामध्ये ज्या लोकांनी वापरलं त्या संपूर्ण गावामध्ये लोकांनी हे औषध वापरलेलं आहे. विश्वास संपादन केलेलं हे औषध विश्व आयुर्वेदिक तेल आहे. तर हे जे 6 बाटलींचा बॉक्स असतो त्याचा 2-2.5 महिन्याचा कोर्स आहे. सांधे गुडघे मणके मान पाठ ह्याच्यासाठी चांगलं खात्रीशीर आहे. तर हे जे 6 बाटलींचा बॉक्स आहे तर अशा प्रकारच्या ह्या बॉक्समध्ये येत आहे आणि हा बॉक्स आम्ही कॅश ऑन डिलिव्हरी किंवा प्रीपेड अशा पद्धतीनं लोकांना पाठवतो. म्हणजे प्रीपेड म्हणजे अगोदर पैसे भरायचे. जर अगोदर पैसे भरले तर त्यांना 50 रुपयाची सवलत मिळते याच्यामध्ये, आणि जर तिथं आल्यावर दिलं तर पैशाचं जे ट्रान्झॅक्शन असतं तर त्याचे 50 रुपये ते घेतात कुरिअरवाले. तर ह्या अशा पद्धतीने जवळजवळ 6 ते 7 वर्ष आपण लोकांना सेवा देत आहे. तर काही वेळा काय होतं, ज्या त्या भागामधला जे कुरिअरवाला असतं त्याच्यावर अवलंबून असतं. तो कुरिअरवाला तो जवळपास बोलवल्यानंतर आपल्याला त्याला सहकार्य करावं लागेल, त्याच्या जवळपास जावं लागेल. काही लोकांचे प्रॉब्लेम असतात तरी सुद्धा काहीतरी व्यवस्था करावी, कुणाला तरी आणायला सांगावं, हे औषध चांगल्या प्रकारे मिळेल. कारण आमच्या भागातून गेल्यानंतर तिथल्या भागातल्या माणसाकडे ते पोचतं. तिथला माणूस जर व्यवस्थित असेल तर तुम्हाला हे औषध व्यवस्थित पोहोचवेल, नसेल तर तुम्हाला तिथल्या भागात जाऊन जवळपास जाऊन ते तुम्हाला घेऊन यावं लागेल आणि त्याला ते पैसे द्यावं लागेल. तुमचा नाव पत्ता दिल्यानंतर आम्ही या औषधं पाठवतो तुम्हाला. तर या औषधाची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणारच आहे. तर कमेंटमध्ये ज्या ज्या औषधांचं रिझल्ट मिळालेला आहे ते कमेंटमध्ये तुम्ही सांगितलं पाहिजे. आता ज्या ज्या बऱ्याचशा लोकांना जे रिझल्ट मिळाले ते कमेंटमध्ये अजिबात लिहित नाही. तुम्हाला जे रिझल्ट मिळालेलं आहे ते तुम्ही कमेंटमध्ये लिहिलं पाहिजे, तरच बाकीच्या लोकांना त्याचा तुम्हाला कसे रिझल्ट मिळाले ते समजेल. कारण आपल्याकडे असा लाखो लोकांचा डेटा आहे ज्यांना चांगले रिझल्ट मिळाला आहे, त्याच्यामुळे हे औषध खात्रीशीर आहे. आणि बाकीच्या सुद्धा औषधांची मी आता तुम्हाला माहिती लगेच सांगतोय. बाकीचे जे औषध आहेत ते आयुर्वेदिक पावडर आहेत आपल्याकडे, आणि तुळशी अर्क आहे, आणि आयड्रॉप आहे, आणि फेस पॅक आणि केस तेल अशा प्रकारचे हे प्रॉडक्ट आहे. आणि एका एका प्रॉडक्टचं तुम्हाला सविस्तर मी आता माहिती देतोय. तर भेदा म्हणून जे प्रॉडक्ट दिसतोय तुम्हाला, तर ह्याच्यामध्ये 8 प्रकारच्या वनस्पतींचं मिश्रण केलेलं असतं, चूर्ण केलेलं असतं. संपूर्ण आयुर्वेदिक वनस्पती आहेत. ह्याच्यात 240 ग्रॅम पावडर असते आणि हे कोमट पाण्यातून 2-2 चमचे सकाळी आणि संध्याकाळी घ्यायचं. तर त्या पद्धतीचं माहितीपत्रक तुमच्या व्हॉट्सअपला पाठवलं जातं. त्यानंतर बॉक्समध्ये सुद्धा माहितीपत्रक असतं. ज्यांच्याकडे व्हॉट्सअपची सोय नाही त्यांच्या बॉक्समध्ये माहितीपत्रक टाकले जातं आणि फोन ज्या वेळा करतात त्यावेळा आम्ही कॉलवर तुम्हाला संपूर्ण माहिती सांगतोयच. तर हे भेदा हे औषध आहे. हे भेदा मूतखड्यावर अतिशय चांगल्या प्रकारचं हे आयुर्वेदिक वनस्पती आहे.
हे भेदा वापरल्यानंतर कितीही मोठा जर तुमचा मूतखडा असेल तर तो पडण्याचं काम ह्या औषधामुळे होतं. काही वेळा मूतखडा विरघळण्याचं सुद्धा काम केलं जातं. हे 240 ग्रॅमची पावडर आहे आणि ह्या पावडरच्या बरोबर तुळशी अर्काचे 2 बॉटल असतात 30-30 ml च्या, ते 2-2 ड्रॉप टाकून साध्या पाण्यामध्ये, रेग्युलर जे आपण घरातलं पाणी वापरतोय ग्लासभर पाण्यामध्ये 2-2 थेंब टाकून सकाळी आणि संध्याकाळ ते 2 ड्रॉप हे पावडर घेतल्यानंतर अर्धा तासानंतर आपण वापरायचं आहे. मूतखड्यासाठी आणि किडनीचे जे रोग आहेत त्यांच्यासाठी अतिशय चांगल्या प्रकारची ही पावडर आहे. तर अशा प्रकारचा हा बॉक्स आहे, हा आम्ही कुरिअरनं पाठवत असतो. तर हे कॅश ऑन डिलिव्हरी आणि प्रीपेड अशा दोन्ही प्रकारचा आहे. हे पुढची पावडर आहे ते चूर्ण जे आहे ते तेज म्हणून चूर्ण आहे. तेज चूर्ण जे आहे ते सोरियासिस आणि त्वचा रोग या संबंधी जे काही रोग असतील तर ते पूर्णपणे क्लिअर केले जातात आणि बरेच पेशंट तयार केलेले आहेत. आणि ह्याच्यामध्ये 240 ग्रॅमची पावडर असते. ते कोमट पाण्यातून 2 चमचे सकाळी आणि संध्याकाळी घ्यायचं आहे. अर्ध्या तासानंतर जे तुळशी अर्काचे ड्रॉप दिलेले आहेत ते 2-2 थेंब एका ग्लासमध्ये टाकून सकाळी आणि संध्याकाळी घ्यायचे आहे. तर त्याचा बॉक्स या अशा प्रकारचा असतो. हा कुरिअरनं पाठवतोय आम्ही. तुमच्या व्हॉट्सअपला वगैरे माहिती मिळते आणि ह्याच्या बॉक्समध्ये माहिती पत्रक आहे, फोनवर सुद्धा तुम्हाला सांगितलं जातं. त्यानंतर जे प्रॉडक्ट आहे हे अस्त म्हणून आहे. हे अस्त जे प्रॉडक्ट आहे ते मूळव्याधाचा अस्त करण्यासाठी, मूळव्याध आणि मूळव्याधाचे कोंब असतील किंवा जो रक्तस्राव होत असेल आणि त्याच्या वेदना ज्या असतील ते पूर्णपणे कमी करायचं काम करतं. याच्यामध्ये 8 ते 10 प्रकारच्या आयुर्वेदिक वनस्पतींचं चूर्ण असतं. हे घेण्याची जी पद्धत आहे जे आपण रेग्युलर सांगितलेलं आहे, कोमट पाण्यातून 2 चमचे चांगले ढवळून प्यायचं आहे सकाळी आणि संध्याकाळ. माहितीपत्रक ह्या बॉक्समध्ये आहे. याचे पण 240 ग्रॅमचे पावडर चूर्ण आहे. ह्या पद्धतीने घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये तुळशी अर्काचे 2 बॉटल असतात, तर ते रेग्युलर पाण्यामध्ये 2-2 थेंब टाकून पावडर घेतल्यानंतर अर्ध्या तासानंतर तुळशी अर्काचे 2-2 ड्रॉप एका ग्लासमध्ये घेऊन ते प्यायचं आहे. त्याची संपूर्ण माहिती व्हॉट्सअपला आणि तुमच्या बॉक्समध्ये सुद्धा असते. ते माहिती वाचा, काही नाही समजलं तर तुम्हाला ते कॉलवर सुद्धा सांगितलं जातं. साधारण 2-2.5 महिने 3 महिने आपल्या घेण्यावर अवलंबून असतं. तर हे पावडर घेतल्यानंतर कुठल्या डॉक्टरकडे जायची गरज नाही, त्यामुळे हे खात्रीशीर आहे. बरेच पेशंट तयार केलेले आहे. अस्त म्हणून आहे, अशा प्रकारचा बॉक्स आहे. तर पुढचं जे आहे रक्षक म्हणून चूर्ण आहे. तर घेण्याची पद्धत सेमच आहे. कोमट पाण्याचे ग्लास घ्यायचे, त्याच्यात 2-2 चमचे पावडर टाकायचे, ढवळायचं आणि प्यायचं. सकाळी आणि संध्याकाळी 1-1 ग्लास घ्यायचा 2-2 चमचे टाकून. त्याच्यानंतर अर्ध्या तासानंतर तुळशी अर्काचे ड्रॉप दिलेले आहेत ते 2-2 थेंब जे आहेत ते रेग्युलर पाणी जे आपल्या जवळचं जे पाणी असतं त्याच्यात 2-2 थेंब टाकून तुळशी अर्काचे ड्रॉप घ्यायचे. तर ह्याच्यात 12-13 प्रकारच्या आयुर्वेदिक वनस्पतींचं चूर्ण आहे. तर हे रक्षक जे आहे ते डायबिटीज, शुगर, मधुमेह, डायबिटीज म्हणतात, मधुमेह म्हणतात, काही शुगर म्हणतात, गावातले लोक असतात त्याला साखर म्हणतात. तर त्यासाठी हे अतिशय चांगलं काम करतं. साधारण 5व्या 6व्या दिवसापासून तुम्हाला फरक पडायला चालू होतो. रक्तातले साखर ते पूर्णपणे कमी होतं आणि तुमच्या शरीरामध्ये जे विकनेस आलेला असतो किंवा शरीरामध्ये जे रक्त खेळतं ठेवण्याचं काम करतं, अवयव कमजोर झालेले असतात बळकट आणण्याचं काम करतं. त्याच्याबरोबर आपलं विश्व आयुर्वेदिक तेल जरी वापरलं तुम्ही त्याच्यामुळे सुद्धा अतिशय जास्त बळकट करायचं काम विश्व आयुर्वेदिक तेल करणार आणि ही पावडर करणार. रक्षक म्हणून असा प्रकारचा बॉक्स आहे. ह्याच्यामध्ये तुळशी अर्काच्या 2 बॉटल असतात 30-30 ml चा. ते सांगितल्या पद्धतीने ते वापरा तुम्ही. 2-2 थेंब आपल्या रेग्युलर पाण्यामध्ये टाकून वापरायचं. पुढचं जे आहे हे सुडोल म्हणून आहे. सुडोल म्हणजे वजन कमी करण्यासाठी याचा अतिशय चांगला फायदा आहे. हे आयुर्वेदिक चूर्ण आहे. 8-10 प्रकारच्या याच्यामध्ये वनस्पती आहेत. घेण्याची पद्धत आपली सेमच आहे. कोमट पाण्याच्या ग्लासमध्ये 2 चमचे टाकायचे, ढवळून प्यायचं आहे सकाळ संध्याकाळी. आणि याच्याबरोबर तुळशी अर्काचे जे ड्रॉप आहेत ते रेग्युलर आपण घ्यायचेच आहे. ते रक्त खेळतं ठेवतं आणि आवश्यक घटक शरीराला पुरवले जातं. त्याच्यानंतर पोटावरली जी चरबी असते ती पूर्णपणे कमी करायचं काम करतं. परत वजन घटवायचं काम करतं. वाढलेली अतिरिक्त जे चरबी असते ती पूर्णपणे क्लिअर करायचं काम करतं. वजन कमी करतं. त्याच्यामुळे तुमचा जो हाडावरचा ताण आहे तो कमी होऊन जातो. तर हे सुद्धा कुरिअरनं पाठवतो. याची माहिती जी आहे बॉक्समध्ये दिलेला असतो. याचा बॉक्स असा आहे, हे कुरिअरनं आम्ही पाठवत असतो. तुम्ही नाव नोंदणी केल्यानंतर तुम्हाला ते कुरिअरनं पाठवलं जातं आणि ज्यांना रिझल्ट मिळतात त्यांनी कमेंटमध्ये आवश्यक लिहा. त्याच्यानंतर पुढचं जे आयुर्वेदिक चूर्ण आहे ते झलक म्हणून आहे. ते चेहऱ्यावर जे काळे डाग असतात, वाम असतं, मुरुम असतं, उंचवटे असतात, क्लिअर करण्यासाठी आणि चेहरा मुलायम करण्यासाठी, सुंदर करण्यासाठी हे आयुर्वेदिक चूर्ण आहे. तर ह्याची घेण्याची पद्धत सेम आहे. पोटातून घ्यायचं आहे, 2-2 चमचे घ्यायचे आहे पोटातून. याच्यामध्ये फेस पॅक असतं. हे फेस पॅक आपल्या तोंडाला लावायचं आहे. ते आता महिलांना माहिती असतं ते कशा पद्धतीने लावायचं. फेस पॅक तुम्हाला दाखवत आहे. तर अशा प्रकारचे हे फेस पॅक आहे. आपल्या वेळेनुसार हे लावायचं आहे. याचा जो बॉक्स आहे ते अशा प्रकारचा बॉक्स आहे याचा. तर हे सुद्धा कुरिअरनं पाठवतोय आम्ही. याची नाव नोंदणी केल्यानंतर तुम्हाला हे मिळेल. सगळ्यांसाठी अतिशय चांगलं आहे. काळे डाग वगैरे जे असतात ते पूर्णपणे क्लिअर करायचं काम करतं. तर पुढचं जे आयुर्वेदिक चूर्ण आहे ते तृप्तील म्हणून आहे. तृप्तील हे निद्रानाश, तणाव, चिंता, काळजी याच्यासाठी काम करतं. हे चांगली चांगली झोप लागण्यासाठी ह्याच्यामध्ये 7-8 प्रकारच्या आयुर्वेदिक वनस्पती असतात. तर घेण्याची पद्धत सेमच आहे. कोमट पाण्यामध्ये 2-2 चमचे सकाळ संध्याकाळ घ्यायचं आणि अर्धा तासानंतर त्याच्यामध्ये जे तुळशी अर्क असतं त्याचे 2-2 थेंब एका ग्लासमध्ये टाकून रेग्युलर पाण्यामध्ये प्यायचं आहे. तर या अशा प्रकारचं हे तृप्तील आहे. ज्यांना निद्रानाश झालेला आहे त्याने डॉक्टरकडे जायची गरज नाही, कारण डॉक्टरच्या इंजेक्शनमुळे आपले शरीर खराब होतं. तर त्याच्यासाठी हे तृप्तील आहे. हे कुरिअरनं आम्ही पाठवतो. तिथं तुम्हाला चांगल्या प्रकारे याचा रिझल्ट मिळेल. तुम्हाला पाहिजे असेल तर नाव नोंदणी करा आणि तुम्हाला रिझल्ट मिळाल्यानंतर कमेंटमध्ये आवश्यक लिहायला विसरू नका तुम्ही. हे दृष्टी म्हणून पुढचं प्रॉडक्ट आहे. नजर चांगले होण्यासाठी, अंधुक ज्यांना दिसतं, धुरकट दिसतं त्यांना चांगल्या प्रकारे दिसतंय याच्यामुळं. आणि याच्यामध्ये चूर्ण आहे, 7-8 प्रकारच्या वनस्पतींचं चूर्ण आहे. तर हे सांगितलेल्या पद्धतीनं कोमट पाण्यामध्ये 2-2 चमचे घ्यायचं आहे, ढवळून चांगलं प्यायचं आहे आणि सकाळ संध्याकाळी घ्यायचं आहे. याच्यामध्ये I drop असतं. हे I drop डोळ्यांमध्ये सोडण्यासाठी 2-2 थेंब सोडायचे, त्याचे सकाळ संध्याकाळ सोडायचे आहे. डोळ्यातला चिकटपणा, पाणी येत असेल ते पूर्णपणे क्लिअर होतं, डोळ्यांची क्लॅरिटी वाढते. त्याच्यासाठी हे फायदेशीर आय ड्रॉप्स आहेत. तर ह्याच्यामध्ये दृष्टीमध्ये हे आय ड्रॉप्स असतात आणि अशा प्रकारचा हा बॉक्स असतो. तर ह्या पद्धतीनं कुरिअरनं पाठवतो आणि ह्याची माहिती या बॉक्समध्ये दिलेली आहे, ती माहिती सविस्तर वाचून घ्या.
पुढचं जे चूर्ण पावडर आहे ते सुदय म्हणून आहे. हे केसांसाठी अतिशय चांगलं आहे. ज्यांना टक्कल झालेलं आहे, ज्यांचे केस विरळ झालेले आहेत, महिलांसाठी केस काळे करण्यासाठी, केसाला तजेलदारपणा येण्यासाठी, पुरुषांसाठी केसाला तजेलदारपणा येण्यासाठी हे आयुर्वेदिक पावडर आहे. तर ह्या आयुर्वेदिक पावडरचे सेम पद्धत घ्यायचे आहे. 2-2 चमचे जे कोमट पाण्यातनं घ्यायचं आहे. तर ह्याच्यात मध्ये माहिती पत्रक आहे, ते पूर्णपणे माहिती पत्रक वाचायचं आहे. याच्यामध्ये 8 ते 10 प्रकारच्या वनस्पतींचं चूर्ण आहे. तर हे सुदईचा वापर करा तुम्ही, तुम्हाला खात्रीशीर रिझल्ट मिळतात. हे केसांसाठी हेअर ऑइल आहे. सुदई म्हणून जे आहे त्याच्यातून आपण देतोय, हे सेपरेट आपण देत नाही, हे फ्रीमध्ये देतोय. याच्यामध्ये छोट्या वाटीमध्ये किंवा बाटलीमध्ये हे टाकायचं. शुद्ध गावठी किंवा घाण्यावरचं जे खोबरेल तेल काढलं जातं तर हे सगळं त्या बॉटलमध्ये टाकायचं आणि ते तेल ओतायचं, थोडंफार तेल ओतायचं, हे भिजल असं. आणि त्याच्यानंतर ह्याच्यातून जे तेल उत्पादन होतं तर ते आपल्या केसाला संध्याकाळी लावून सकाळी धुतलं तर चालतंय किंवा 1-2 तास अगोदर लावून नंतर आंघोळ केली तर चालतंय. तर हे सुदईमध्ये देतो आपण. पुढचं जे आहे ते सुताल म्हणून आहे. हे सुताल जे पावडर आहे हे 8-10 प्रकारच्या वनस्पतींचे पावडर आहे, आयुर्वेदिक वनस्पती आहे. बीपी असते, ब्लड प्रेशर असते, कमी जास्त होत असतो तो नियंत्रित करण्याचं काम केलं जातं. रक्ताचे जे आजार असतात ते रक्ताचे आजार पूर्णपणे कमी करण्याचं काम करतं. बरेच लोकांना याचा फायदा झालेला आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये जातं आपलं. तर याचा बॉक्स जो आहे ते अशा पद्धतीने असतो. तर हे कुरिअरनं आम्ही पाठवतो. हे कॅश ऑन डिलिव्हरी आणि प्रीपेड अशा दोन्ही सोयी आहेत. जे माहिती पत्रक आहे ते माहिती पत्रक संपूर्ण वाचा आणि तुम्हाला काय अडचण आली तर कॉल करू शकता. आणि ज्यांना रिझल्ट मिळतात त्यांनी कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. त्याच्या किमती ज्या आहेत ते प्रत्यक्ष कॉल करून विचारा. या प्रकारचं हे सुताल आहे, हे ब्लड प्रेशर नियंत्रित करण्यासाठी आहे. त्याच्यानंतर हे जे आहे ते भव्य म्हणून आहे, हे वजन वाढवण्यासाठी आहे. जे लोक एकदम बारीक असतात, सडपातळ शरीरयष्टीचे असतात, नाजूक असतात, तर त्यांच्यासाठी हे भव्य म्हणून आहे. वजन वाढण्यासाठी, हाड भरून येण्यासाठी, आपल्या शरीरामध्ये ताकद निर्माण होण्यासाठी हे भव्य म्हणून आहे. आपला कंटाळवाणा दिवस जात असेल त्याच्यासाठी पण चांगलं काम करतं आणि वजन वाढवण्यासाठी हे अतिशय चांगलं काम करतं. हे भव्य म्हणून हे जे पावडर आहे हे अशा प्रकारचे पावडर आहे, फायदेशीर काम करतं. त्याच्यामुळे ह्याचे रिझल्ट चांगले आहेत, खात्रीशीर रिझल्ट आहेत. संपूर्ण महाराष्ट्रभर जातं. ज्यांना वजन वाढवण्यासाठी आणि आपल्या शरीरामध्ये बळकट येण्यासाठी हे भव्य म्हणून काम करतं. त्याच्यानंतर हे पहाड म्हणून आहे. पहाड हे 8-10 प्रकारच्या वनस्पतींचं चूर्ण आहे, पावडर आहे. तर हे जे पहाड आहे ते जे विश्व आयुर्वेदिक तेल आहे तर त्याच्याबरोबर हे जर घेतलं तुम्ही कोमट पाण्याच्या ग्लासमधून 2-2 चमचे घेतलं तर त्या अतिशय सुंदर रिझल्ट मिळतात. आयुष्यभर कुठल्याही डॉक्टरकडे जायची गरज लागणार नाही. तर याच्या सुद्धा घ्यायची पद्धत सेम आहे. याच्यामध्ये तुळशी अर्काचे 2 बॉटल असतात, तर त्या बॉटलचे ज्या पद्धतीने सांगितलेलं आहे 2-2 थेंब साध्या पाण्यामध्ये टाकून प्यायचं आहे. तर ह्याचा बॉक्स असा असतो ह्या पहाडचा. हे सांधे, गुडघे, मणके, पाठदुखी, मानदुखी याच्यासाठी खात्रीशीर काम करतं. हाडांचे जे काही आजार असतील त्यांच्यासाठी हे खात्रीशीर काम करतंय. त्याच्यानंतर पुढच्या आयुर्वेदिक प्रॉडक्ट विषयी मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. हे मुक्तब म्हणून आहे. मुक्तब हे जे आहे पोटफुगी जे आहे, पचन, अपचन, ऍसिडिटी पोटदुखी याच्यासाठी काम चांगलं करतं. हे पावडरांचं मिश्रण आहे. 5 ते 10 प्रकारच्या आयुर्वेदिक वनस्पतींचं हे मिश्रण आहे. घेण्याची पद्धत सेमच आहे. 2-2 चमचे जे आहे कोमट पाण्यामध्ये घेऊन सकाळ संध्याकाळी घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तुळशी अर्क दिलेला आहे. तुळशी अर्काचे पचनासाठी फायदा आहेच, तर तिथून पुढे शरीरासाठी पण चांगलं काम केलं जातं. तर याचा बॉक्स अशा प्रकारे असतो. तर हे कुरिअरनं आम्ही पाठवतोय. तर हे कॅश ऑन डिलिव्हरी आणि प्रीपेड ह्या दोन्ही पद्धतीचे आहे. त्याच्यानंतर हे सुपल म्हणून आहे. हे सुपल आयुर्वेदिक वनस्पतींचं चूर्ण आहे. 8 ते 10 प्रकारच्या वनस्पतींचं चूर्ण असतं याच्यामध्ये. त्यांना अपत्य प्राप्ती नसते, संतती प्राप्तीसाठी हे फायदेशीर आयुर्वेदिक चूर्ण आहे. हे बऱ्याच लोकांनी वापरलेलं आहे, त्याच्यामुळे रिझल्ट चांगला आहे. घेण्याची पद्धत सेम आहे, म्हणजे सारखीच आहे. तर याच्यामध्ये कोमट पाण्यामध्ये 2-2 चमचे ढवळून घ्यायचं आहे. याच्यामध्ये तुळशी अर्काचे 2 बॉटल दिलेले आहे, त्याचे सुद्धा 2-2 ड्रॉप ग्लासमध्ये टाकून घ्यायचं आहे. सुपलचा बॉक्स अशा प्रकारचा असतो. तर तो बॉक्स आम्ही कुरिअरनं पाठवतो. ज्यांना संततीचे प्रॉब्लेम आहेत, शुक्रजंतू निर्माण होत नसतील, अपत्याविषयी जे प्रॉब्लेम आहे, संततीच्या विषयी जे प्रॉब्लेम आहे ते क्लिअर करायचं काम हे चूर्ण करतं. ते त्यांनी वापरायला काय हरकत नाही. लैंगिक जे क्षमता आहे, प्रजनन क्षमता आहे, ते चांगल्या प्रकारे वाढायला काम करते. पुढचं आयुर्वेदिक प्रॉडक्ट जे आहे ते दक्षक म्हणून आहे. हे दक्षक सर्दी, खोकला, कफ, डोकेदुखी, विषाणूजन्य जे रोग आहेत तर त्यांच्यासाठी हे दक्षक अतिशय काम चांगलं करत आहे. तर हे संपूर्ण महाराष्ट्रभर जातं. हे बरेच लोकांनी वापरलेलं आहे, त्यामुळे खात्रीशीर आहे. कोमट पाण्यामध्ये 2-2 चमचे टाकून हे ढवळून प्यायचं आहे. याच्यामध्ये तुळशी अर्काचे 2 बॉटल दिलेलं आहे, ते सांगितलेल्या पद्धतीने ते वापरायचं आहे. तर याचा 2-2.5 महिने 3 महिने आपल्या वापरण्यावर असतं. विषाणूजन्य शरीरामध्ये जे रोग असतील ते संपूर्ण नष्ट करायचं काम करतं. व्हायरसमुळे जे जे प्रॉब्लेम होतात ते क्लिअर करायचं काम करतं. ते अशा प्रकारचा बॉक्स आहे, हे सुद्धा खात्रीशीर काम करता येईल, त्याच्यामुळे हे फायदेशीर आहे. त्याच्यानंतरचं पुढचं जे आयुर्वेदिक प्रॉडक्ट आहे तर ते जोशील म्हणून आहे. हे जोशील जे प्रॉडक्ट आहे हे लैंगिक क्षमता वाढवण्यासाठी, क्षमता असते ते वाढवण्यासाठी, स्टॅमिना वाढवण्यासाठी याच्यामध्ये शिलाजीत, परत सफेद मुसळी अशा प्रकारच्या आयुर्वेदिक वनस्पतींचं मिश्रण आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर जातं. हे सांगितलेल्या पद्धतीने 2-2 चमचे एका ग्लासमध्ये घेऊन कोमट पाण्यामध्ये घेऊन ढवळून प्यायचं आहे. त्याच्यानंतर याच्याबरोबर तुळशी अर्काचे बॉटल दिलेलं आहे, त्याचे 2-2 ड्रॉप घ्यायचे आहे. तर खात्रीशीर आहे. 8 ते 10 आयुर्वेदिक वनस्पतींचं चूर्ण आहे. तर त्याचा बॉक्स अशा प्रकारचा आहे. तर हा बॉक्स जो आहे ते कुरिअरनं आम्ही पाठवतोय. कॅश ऑन डिलिव्हरी आणि प्रीपेड अशा दोन्ही सोय आहे. त्या प्रकारचं हे जोशील आहे. लैंगिक क्षमता वाढवण्यासाठी, प्रजनन क्षमता वाढवण्यासाठी, शुक्रजंतूंचे प्रमाण वाढवण्यासाठी याचा सुद्धा फायदा होतो. तर त्यासाठी हे फायदेशीर आहे. त्याच्यानंतर हे कवच म्हणून आहे. या कवचमध्ये 8 ते 10 प्रकारच्या आयुर्वेदिक वनस्पतींचं चूर्ण आहे. रोग प्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी आपल्या शरीरामध्ये अनेक प्रकारचे रोग आपल्यावर आक्रमण करत असतात, तर त्याच्यासाठी हे फायदेशीर आहे. हे पूर्वीचे लोक ज्या वनस्पती वापरायचे तर त्या वनस्पतीचं हे चूर्ण आहे. आता काय डॉक्टर वगैरे झाल्यामुळं डॉक्टरच्या आहारी जाऊन आपला पैसा खूप जातो.
त्याच्यामुळे शरीर पण खराब होतं. तर हे रोग प्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी, विषाणूजन्य रोग कमी करण्यासाठी हे आयुर्वेदिक वनस्पती चूर्ण आहे. कोमट पाण्यामध्ये 2-2 चमचे टाकून ढवळून प्यायचं आहे. त्याच्यानंतर तुळशी बॉटल दिलेलं आहे, तर त्याचे 2-2 ड्रॉप ग्लासमध्ये टाकून ते घ्यायचं आहे. तर त्याचा बॉक्स अशा प्रकारचा आहे. तर हा बॉक्स आहे, हे कुरिअरनं आम्ही पाठवतोय. रिझल्ट मिळाल्यामुळे बऱ्याच लोकांनी ह्या आयुर्वेदिक वनस्पतीचा वापर केलेला आहे. पूर्ण महाराष्ट्रभर जात आहे. तर तुम्हाला रिझल्ट मिळाल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. हे नारजा आयुर्वेदिक पावडर जे आहे, चूर्ण जे आहे, मासिक पाळीचे जे प्रॉब्लेम असतात तर ते मासिक पाळीचे प्रॉब्लेम क्लिअर करण्यासाठी, मासिक पाळीचे जे रोग असतात ते पूर्ण कमी करण्याचं काम केलं जातं. काही महिलांचे जे पाळी तटलेले असते, पिरियड तटलेले असतात, तर ते नियंत्रित करायचं काम हे आयुर्वेदिक पावडर करते. याच्यामध्ये 8 ते 10 प्रकारच्या वनस्पतींचे पावडर आहे. ग्लासमध्ये 2-2 चमचे टाकून मिक्स करून ढवळून चांगलं प्यायचं आहे. त्याच्यानंतर तुळशी अर्कचे 2 बॉटल दिलेले आहेत, त्याचे 2-2 ड्रॉप टाकायचे आहे. ज्या महिलांची पाळी थांबलेली आहे ती रेग्युलर चालू होते. विशिष्ट वयामध्ये महिलांची जी पाळी बंद व्हायला पाहिजे त्याचं सुद्धा चांगलं नियंत्रण करायचं काम हे आयुर्वेदिक पावडर करते. तर हा बॉक्स जो आहे या अशा पद्धतीने आहे. हे कुरिअरनं आम्ही पाठवतोय. रिझल्ट मिळाल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि डायरेक्ट फोन करा. तुम्हाला हवा असेल तर डायरेक्ट फोन घ्या, माहिती घ्या. पुढचं जे आयुर्वेदिक वनस्पती पावडर आहे ते संचित म्हणून आयुर्वेदिक वनस्पतीची पावडर आहे. हे संचित बुद्धी वाढवण्यासाठी, बुद्धी कौशल्य, परत ज्ञान संग्रह करण्यासाठी, त्याच्यानंतर ज्ञान क्षमता वाढवण्यासाठी, ज्ञान ग्रहण करण्यासाठी या आयुर्वेदिक वनस्पतीचा वापर केला जातो. अगदी लहान मुलापासून वयस्कर माणसापर्यंत सगळ्यांनी वापरू शकता. ज्याची स्मरणशक्ती कमी झालेली अशा लोकांनी पण वापरायचं आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना आपल्या परीक्षेमध्ये यश मिळत नाही तर त्यांच्यासाठी सुद्धा अतिशय चांगलं काम करता येईल. याच्यामध्ये 8 ते 10 प्रकारचे आयुर्वेदिक वनस्पती आहे. कोमट पाण्यामध्ये 2-2 चमचे घेऊन ढवळून चांगलं प्यायचं आहे. याच्याबरोबर तुळशी अर्काच्या 2 बॉटल दिलेल्या आहेत, तर त्याचे 2-2 थेंब ते सुद्धा घ्यायचं आहे. अशा प्रकारचा याचा बॉक्स आहे. हे संचित म्हणून आहे. तर हे कुरिअरनं पूर्ण महाराष्ट्रभर जाते. अशा पद्धतीने हे संपूर्ण आयुर्वेदिक वनस्पती तुमच्या लक्षात आलेलंच असते. आपण आयुर्वेदिक पावडर का वापरतो? कारण डॉक्टरकडे जाऊन वारंवार पैसा जातो, आपले शरीर खराब होतं, त्याच्यामुळे आपल्याला रिझल्ट मिळत नाहीत आणि वारंवार डॉक्टरच्या पायऱ्या चढाव्या लागतात आपल्याला. तर ते सर्व कमी करण्यासाठी आयुर्वेदिक वनस्पतीवर बऱ्याच लोकांचा विश्वास आहे. आयुर्वेदिक वनस्पतींचं प्रमाण वाढत आहे, आयुर्वेदिक वनस्पती वाढवत आहे चांगल्या प्रकारे. तर त्या पावडरचं हे चूर्ण असतं, तर त्यामुळे खात्रीशीर रिझल्ट आहेत. पूर्वीचे ऋषीमुनी जे असायचे लोकांना पावडर देऊन बरे करायचे. त्यावेळी कॅन्सर नव्हता, डायबिटीज नव्हता, कुठल्या प्रकारचे रोग नव्हते. आता रोग का वाढलेत? कारण हे जे हवामान जे आहे ते हवामान दूषित झालेलं आहे, प्रदूषण वाढलेलं आहे, गाडींचं प्रमाण वाढलेलं आहे. काही लोक ऑर्गॅनिक पद्धतीनं किंवा जैविक पद्धतीने, सेंद्रिय पद्धतीनं जे धान्य पिकवतात, सेंद्रिय पद्धतीकडे सुद्धा कल चांगल्या प्रकारे वाढलेला आहे. सेंद्रिय पद्धतीचा खाण्याचा प्रयत्न करू आपण, पण शक्य होईल तेवढं सेंद्रिय पद्धतीचा आपण वापर केला पाहिजे. तर ह्या अशा प्रकारच्या आयुर्वेदिक वनस्पतींचं चूर्ण आहे.
तर हे जे तुळशी अर्क आहे, हे तुळशी अर्क हे सगळ्या प्रॉडक्टमध्ये टाकलेलं आहे. म्हणजे कुठलं हे दृष्टीमध्ये I drop टाकलेलं आहे, ह्याच्यामध्ये नाही, सुदईमध्ये नाही आणि फेस पॅक मध्ये नाही तुळशी अर्क. नाहीतर राहिलेल्या बाकीच्या प्रॉडक्टमध्ये आपण हे फ्रीमध्ये देतोय. या सगळ्या गोष्टी फ्रीमध्ये देतोय. हे I drop जे आहे ते दृष्टीमधनं I drop आपण फ्री देतोय. तर या अशा प्रकारचे सर्व प्रॉडक्टची रेंज आहे. ज्यांना जे आवश्यक आहे त्यांना मागणी करू शकता. विश्व आयुर्वेदाचा आपला अकाउंट आहे, त्या विश्व आयुर्वेदाचा स्कॅन आम्ही पाठवतो, कोड पाठवतो आम्ही. त्या कोडवर तुम्ही पैसे भरला तर तुम्हाला पैशाची काही टेन्शन नाही, पैसे तुमचे कुठे जाणार नाहीत, कुठलीही गोष्ट वाया जात नाही, त्याचा पूर्णपणे बेनिफिट आपल्याला मिळत असतो. फक्त आपल्याकडं धीर पाहिजे, धैर्य पाहिजे, आपल्याला तेवढं करायची इच्छा पाहिजे. इच्छाशक्ती असेल तर तुमचे रोग आणि आजार बरे होणार. तुम्ही डॉक्टरच्या पाठीमागे लागला तर तुमचं नुकसान होणार आहे, शरीराची हानी होणार आहे. स्क्रीनवर नंबर देणार आहे दोन, तर त्याच्यातला जो एंगेज असेल त्यावर लावू नका. जो नंबर तुम्हाला उपलब्ध असेल त्या नंबरला दोन्हीपैकी कुठलाही लावा. धन्यवाद, नमस्कार. पुन्हा एकदा युनिव्हर्सल ॲग्रो मीडिया या युट्यूब चॅनल मार्फत आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. नमस्कार, मी महादेव पाटील. विश्वासाने आपल्या समोर या गोष्टी मांडलेल्या आहेत, तर त्याच्या पद्धतीने तुम्ही त्याचा उपयोग करून घ्यायचा आहे. धन्यवाद, नमस्कार.